तुमच्यासारख्या किंग मेकर नेत्यांचीही आम्ही मुलाखती घेतोय. काय फरक दिसून येतोय? म्हणजे तुम्ही आधी काँग्रेसमध्ये होतात आणि आता भाजपमध्ये आहात, काय बरी वाटते? काँग्रेस बरी होती का भाजप बरी आहे? राहुल गांधी तितके मॅच्युअर आहेत का काँग्रेसचं लीड करण्यासाठी? आमचा जागा वाटपाचा प्लॅन अशोक चव्हाणांनी जाऊन भाजपमध्ये सांगितला, काय तो प्लॅन होता, काय तथ्य आहे त्याच्यामध्ये? राज्याचं नेतृत्व आता अर्थातच नाना पटोलेंकडे आहे, त्यांना काँग्रेस कितपत समजली, काय वाटतं तुम्हाला? पडझड जी काँग्रेसची होती मधल्या काळात, म्हणजे त्याला आपण कायम मोदी लाटेचं इम्पॅक्ट नाही म्हणू शकत, पण कोण जबाबदार आहे काँग्रेसच्या या आजच्या स्थितीला? मंत्रालयात साडेदहाच्या आत कोण येतंय याच्यावरती ते लक्ष ठेवायचे, मग त्या मंत्रालयातले कामं झाल्यानंतर ते जनता दरबार घ्यायला लावायचे, त्याबद्दलच्या तुमच्या काय आठवणी आहेत वडिलांच्या बद्दलच्या?
लगावबत्ती म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे lagav batti असा माझा शब्दप्रयोग हा मी समजतो. आणि मोदीजींनी अंधाराकडून उजेडाकडे जाण्या इतपत नेतृत्व सक्षमपणे हे देशाचं करत आहे. देशाचा अंधकार दूर करून बत्ती लावूनच देश पुढे न्यायचा आहे, हीच आमचं ध्येय आहे.
साधारण दोन महिन्यांपूर्वीची एक घडामोड घडली होती राज्याच्या राजकारणात आणि त्या बातमीमुळं राज्याची राजकीय समीकरणच बदलली. ती बातमी होती काँग्रेसचे नेते अशोक चव्हाणांचा भाजपमध्ये प्रवेश आणि त्यानंतर त्यांची राज्यसभेची उमेदवारी. आज तेच अशोक चव्हाण आपल्या लगावबत्तीच्या प्लॅटफॉर्मवरती आपल्याला उपलब्ध झालेले आहेत. सर, तुमचं खूप खूप स्वागत आमच्या प्लॅटफॉर्मवरती. लगावबत्ती नावाचं आमचं यूट्यूब चॅनल आहे, आम्ही लोकांमध्ये जातोय, त्यांच्या प्रतिक्रिया घेतोय आणि तुमच्यासारख्या किंग मेकर नेत्यांचीही आम्ही मुलाखती घेतोय. काय वाटतं एकंदरीतच नांदेडचं राज?
नि निव निवडणुकीमध्ये किंगमेकर जनता असते.
अच्छा,
आपला रोल एक सपोर्टिव्ह रोल असतो उमेदवाराला निवडून आणण्याकरता. त्यामुळे मी स्वतःला किंगमेकर काही समजत नाही. या भागात लोकांचं खूप प्रेम आहे, आमच्या कुटुंबावर माझ्यावर विश्वास आहे आणि त्यामुळे लोक हे खरे किंगमेकर आहेत आणि लोकांपर्यंत पोहोचून भाजपाची जागा निवडून आणण्याकरता आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि मला खात्री आहे की नांदेडची लोकं, नांदेड एक तसं एक सोपा मतदारसंघ नाही आहे. अनेक सामाजिक कॉम्पोजिशन्स आहेत, अनेक वेळा गणितं वेगवेगळी असतात, पण पर्सनल इक्वेशन असेल तर जागा आणणं कठीण नाही आहे.
काय फरक दिसून येतोय? म्हणजे तुम्ही आधी काँग्रेसमध्ये होतात आणि आता भाजपमध्ये आहात, काय बरी वाटते? काँग्रेस बरी होती का भाजप बरी आहे?
नाही, कसं आहे की व्यक्तिगत विचारात गेलं तर काँग्रेसला आज महाराष्ट्रात फ्युचर आहे का हा खरा प्रश्न आहे. आपण कुठेही ज्यावेळेस झोकून देतो, सामाजिक काम करतो, त्यावेळेस स्वतःच्या फ्युचरचा विचार करतो आपण.
इतके वर्ष काम केली, परंतु केलं, पण गेल्या दहा वर्षामध्ये जे डाऊनफॉल दिसतो आहे मला, आणि रिवायवलचे चान्सेस नाही, कारण की चुकीच्या हातामध्ये महाराष्ट्र गेलेला आहे. काँग्रेसमधलं नेतृत्व जे आहे महाराष्ट्रातलं विशेषतः, याच्या हातून काही चांगलं घडेल असं अजिबात नाही आहे. ठीक आहे, इतक्या वर्ष आम्ही काम केलं, मेहनत केली, रिझल्ट मिळाला, पण त्याचं मोजमाप कुठे होत नाही. भाजप एक वाढ वाढत चाललेला पक्ष आहे. फ्युचर नक्कीच त्या ठिकाणी देशाचंही चांगलं आहे, महाराष्ट्राचंही नक्कीच चांगलं राहील. आणि व्यक्तिगतरित्या आम्हालाही वाटतं की या पक्षामध्ये काही काम करायला संधी मिळेल.
काय पडझड जी काँग्रेसची होती मधल्या काळात, म्हणजे त्याला आपण कायम मोदी लाटेचा इम्पॅक्ट नाही म्हणू शकत, पण कोण जबाबदार आहे काँग्रेसच्या या आजच्या स्थितीला?
ती काँग्रेस ज्यांच्या हातात महाराष्ट्रात सोपवली गेलेली आहे
हम्म.
त्यांना काही विजन नाही आहे, काही नियोजन नाही आहे, काही स्ट्रॅटेजी नाही आहे. त्यामुळे दिवसेंदिवस जागा वाटपापासून घसरण सुरू आहे. काँग्रेससारखा राष्ट्रीय पक्ष सतरा जागेवर समाधान मागावं लागतं आहे.
हम्म.
आधीच जागा शिवसेना घोषित करते, काँग्रेस फरफटत चालली आहे त्यांच्या मागे, चांगल्या जागा हातून चाललेल्या आहेत, त्याची खंतही त्यांना नाही आहे आणि स्वतंत्र लढण्याची धमक पण नाही आहे.
हम्म.
तर मग कार्यकर्ते, नेते जे वर्षानुवर्ष मतदारसंघ सांभाळतात, जिल्हा सांभाळतात, त्याचं फ्युचर काय आहे हा प्रश्न आहे.
सांगलीच्या जागेचाही तोच मुद्दा आहे, भिवंडीच्या जागेचा मुद्दा आहे.
तो सांगली, भिवंडी, मुंबई त्यातले उदाहरणं आहेत की मुंबईमध्ये एकच जागा जिंकण्यासारखी दिसते आहे, मला माहीत नाही.
हम्म. हम्म.
मुंबई उत उत्तर तर जवळपास जागा गेलीच गेलेलीच आहे.
हो. हम्म.
मुंबईमध्ये काँग्रेस एकेकाळी सर्वच्या सर्व जागा काँग्रेसच्या निवडून आणायच्या, आम्ही आणायचो.
हम्म.
आज एका जागेवर समाधान मुंबईमध्ये म्हणावं लागत आहे.
आणि याला कोण जबाबदार आहे काँग्रेसमधलं?
जे जागा निश्चित करण्याच्या त्या सगळ्या प्रक्रियेमध्ये आहेत ते जबाबदार आहेत.
जागा वाटपाच्या बैठकांमध्ये जेव्हा तुम्ही काँग्रेसमध्ये होतात तेव्हा तुम्ही प्रमुख नेते होतात त्या बैठकांमधले, काय घडायचं? अभ्यासपूर्ण बैठका व्हायच्या त्या?
असं आहे की राज्याची माहिती लागते, राज्यातली राजकीय समीकरणं माहिती असली पाहिजेत, जिल्ह्यामधले जे पॉलिटिकल फोर्सेस आहेत त्याची माहिती असली पाहिजे. हे काही दिसलं नाही मला काही नेतृत्वाकडे राज्याच्या.
राज्याचं नेतृत्व आता अर्थातच नाना पटोलेंकडे आहे, त्यांना काँग्रेस कितपत समजली, काय वाटतं तुम्हाला?
त्यांना भाजपही समजली नाही आणि काँग्रेसही समजली नाही, अशी परिस्थिती आहे. काँग्रेसमधून भाजपमध्ये गेले, भाजपमधून काँग्रेसमध्ये आले. काय त्यांनी तिथे भाजपमध्ये गेले कशाकरता गेले आणि काँग्रेसमध्ये कशाकरता आले, हा प्रश्न त्यांनी सांगितलं पाहिजे.
मग हायकमांडला, काँग्रेस हायकमांडला दुसरा ऑप्शन मिळालाच नव्हता का नाना पटोलेंच्या शिवाय?
माहीत नाही मला, I don't know.
आता ते महाविकास आघाडीमध्ये सांगलीच्या जागेवरून बरीच रस्सीखेच होती, शेवटी ती जागा सेनेच्याच वाट्याला गेली. तिथनं चंद्रहार पाटील आहेत उमेदवार आणि विशाल पाटलांनी अपक्ष उमेदवारीचा अर्ज भरलाय. विशाल पाटलांच्या या स्टँडबद्दल तुमचं काय मत आहे?
शेवटी माणूस प्रत्येकाला आपलं फ्युचर असतंच ना. पाच वर्ष मेहनत करून माणूस आपलं स्वतःचं करिअर, स्वतःचं फ्युचर, इतके वर्ष विशाल स्ट्रगल करतो आहे खासदार होण्याकरता.
हम्म.
दादांचा नातू आहे, बॅकग्राऊंड आहे आणि आशेवर ठेवलं जातं.
हम्म. हम्म.
शेवटी काय करेल तो आता, ऑप्शन काय?
आणि त्यांच्यावरती ही वेळ येण्यासाठी त्यांच्या विरोधात जे कार्यक्रम केले जातात ते महाविकास आघाडीतूनच होत आहेत, अशीही एक चर्चा सुरू आहे की सांगलीची जागा काँग्रेसला मिळूच नाही आणि दादा घराण्याला संपवण्याचा जो डाव आहे त्याच्या पाठीमागे महाविकास आघाडीतलेच काही पक्ष आहेत, काही नेते आहेत असं म्हटलं जात आहे.
मला एवढं बारकाईने काही तिथलं समीकरण माहीत नाही आहे, परंतु एक डिझर्विंग माणूस होता, त्याला ही जागा सोडावी लागते आहे.
हम्म.
याचा अर्थ तिथे काही विचारच नाही ना, कोणाच्या फ्युचरचा, कोणाच्या करिअरचा विचारच नाही.
हम्म.
लोक वाट किती दिवस पाहतील तुमची? ऑप्शन्स आहेत अवेलेबल आज.
हम्म. तुम्ही जेव्हा भाजपमध्ये आला होतात आणि त्याच्या आधी ज्या बैठका व्हायच्या जागा वाटपावरनं, तेव्हा तुमच्यावरती अशी टीका झाली होती नेत्यांकडनं की आमचा जागा वाटपाचा प्लॅन अशोक चव्हाणांनी जाऊन भाजपमध्ये सांगितला. काय तो प्लॅन होता, काय तथ्य आहे त्याच्यामध्ये?
मला सांग, कुठलाही प्लॅन निवडणुकीच्या काळात असा सेट प्लॅन नसतो, ओपन ओपनच असतं.
हां.
आणि अशोक चव्हाण भाजपला जाऊन सांगण्या इतपत इमॅच्युअर राजकारण कधी केलं नाही आहे. भाजपचे सोर्सेस आहेत, भाजप प्रत्येक पक्षाला माहिती आहे कोण जागा कुठली लढू शकतो, कोण जागा कोणाची स्ट्रेंथ आहे, कोणाकडे चांगले उमेदवार आहे. हा बालिश आरोप आहे. ज्यांना काहीतरी फेस सेव्हिंग पाहिजे आहे हायकमांडकडे आणि कार्यकर्त्यांमध्ये, ज्या द्यायला उत्तर तोंड दाखवता येत नाही, त्यांनी सोयीचं उत्तर काढलेलं उत्तर आहे.
हम्म. राहुल गांधींनी मध्ये टीका केली होती की तुमच्यावरती की सोनिया गांधींकडे आले होते चव्हाण साहेब आणि ते रडले होते. काय त्यात काय स्टोरी, म्हणजे काय तथ्य आहे, काय घडामोडी घडल्या होत्या?
मी सोनिया गांधींना भेटलोच नाही आहे, काहीच घडामोडी नाही.
तुमचं फोनवर बोलणं झालं होतं?
सोनिया गांधींना मी भेटलोच नाही किंवा मी भेटून कुठलं इमोशन्स व्यक्त करायचा प्रश्नच उद्भवत नाही आहे. ही बातमी चुकीची आहे आणि राहुल गांधींचं केलं हे विधान हे खोटं आहे, चुकीचं आहे.
राहुल गांधींमध्ये तुम्ही पाहताय कित्येक दशकं झालं काँग्रेसचं राजकारण पाहताय, राहुल गांधी तितके मॅच्युअर आहेत का काँग्रेसचं लीड करण्यासाठी?
मला वाटतं मी आता काँग्रेस सोडल्यामुळे मला काँग्रेसबद्दल काही आता बोलायचं नाही आहे.
बरं, आपण भाजपकडे वळूया. भाजपमधली एक शिस्त फार तो कौतुकाचा विषय असतो की भाजपमधली जी शिस्त असते त्या शिस्तीवरती तो पक्ष चालत असतो, ते मार्गक्रमण करत असतो. तुम्हाला काय वाटतं भाजप पक्षाच्या या शिस्तीविषयी?
पार्टी
अर्थात मी येऊनच जवळपास दोन महिने होत आले आता,
हम्म.
इतक्या लवकर मी कॉमेंट काही करणार नाही, पण शिस्त दिसते आहे, जबाबदाऱ्या निश्चित केलेल्या आहेत, गाव पातळीपर्यंत कार्यकर्ते काम करत आहेत, वॉरियर्स नेमलेले आहेत, पक्षाचे संघटन मंत्री नेमलेले आहेत, महामंत्री आहेत, एक हायरार्की निश्चित केलेली आहे.
हम्म. हम्म.
एकमेकांचा मान सन्मान राखून त्या ठिकाणी प्रत्येकाला जबाबदारी पाळ पाळावी लागते आणि केलेलं काम त्या ठिकाणी नोंद केलं घेतले जाते. तर मला वाटतं कुठल्याही स्ट्रक्चरमध्ये, ऑर्गनायझेशनमध्ये अकाउंटेबिलिटी हा महत्त्वाचा फॅक्टर आहे आणि ती अकाउंटेबिलिटी दिसते आहे असं वाटतं मला.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे एक ज्याला म्हणू एवढा मोठा पक्ष आहे पण त्याच्यामध्ये कुठेतरी डिसिप्लिन आहे, हायरार्की निश्चित आहे, काम करायची पद्धती निश्चित आहे, रिपोर्टिंगची पद्धत आहे, त्यामुळे बऱ्यापैकी शिस्त पक्षामध्ये आहे असं वाटतं.
हम्म. आणि नेतृत्वाचंही त्या खोलपर्यंत तो जातो.
आहे ना, माहिती आहे, खूप माहिती आहे, हो आहे, बऱ्यापैकी माहिती आहे.
हां, हां. मायक्रो नॉलेज असेल, नॅनो. अच्छा. आत्ता आपण नांदेड लोकसभेबद्दल बोलायचं झालं तर आता तुमचं पा पारंपरिक वैर असलेले चिखलीकर, आता तुम्ही त्यांचं तुम्ही त्यांच्या पाठीमागे आहेत भक्कमपणे उभे. काय वाटतं, नांदेड लोकसभेची सीट पक्की आहे?
हे पार पहिली गोष्ट म्हणजे पारंपरिक वैर असण्याचं कुठलंच कारण नाही. मी त्यांच्यापेक्षा सिनियर आहे, राजकारणात सिनियर आहे, वयाने सिनियर आहे आणि मी काँग्रेसमध्ये असताना या जिल्ह्यामध्ये त्यांच्या विरोधामध्ये अनेक वेळा यश मिळालेलं आहे मला.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्यामुळे तो काही व्यक्तिगत विषय नव्हता, तो पक्ष म्हणून घेतलेली भूमिका माझी राहिलेली आहे, हे स्पष्ट आहे.
हम्म.
आणि आज भाजपची जी कमिटेड मतं आहेत ती आणि माझ्याबरोबर काँग्रेसमधून भाजपमध्ये आलेले जे काही वर्ग आहे किंवा जे काही लोकं आहेत, सहकारी आहेत, ही गोळाबेरीज आम्ही सर्व केली तर ही जागा चांगली निघू शकेल असं वातावरण आहे.
हम्म. हम्म. आम्ही लोकांमध्ये गेलो तेव्हा मराठा आरक्षणाचा हा मुद्दा फार प्रबळपणे इथं परिणामकारक ठरणारा दिसतोय आणि मध्यंतरी तुम्हाला अडवून अडवण्यात आलं होतं, तर हे जे काही हे कसं टॅकल करणार आहे हे आव्हान, तुम्ही काय मेसेज?
पहिली गोष्ट म्हणजे मी व्यक्तिशः मराठा आरो आंदोलनाचा किंवा मराठा आरक्षणाचा समर्थक आहे.
हो, महाराष्ट्रातले मराठा समाजाचे नेते म्हणून तुमच्याकडे पाहिलं.
मी मराठा म्हणून स्वतःला म्हणजे केवळ मराठाच नव्हे तर महाराष्ट्रातील मराठा आरक्षण मिळालं पाहिजे म्हणून काम करणारा एक कार्यकर्ता आहे, हे मी अगोदरही स्पष्ट केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे सामाजिक परिस्थिती, मराठा समाजाची गरिबी, मागासलेपण हे सगळं लक्षात जर घेतलं तर मराठा समाजाला आरक्षण मिळाल्यास तरुणांना भविष्य राहील, जॉब ऑपॉर्च्युनिटीज राहतील, संधी मिळेल, आर्थिकदृष्ट्या सक्षम होतील, या सगळ्या कल्पना ज्या जरांगे पाटलांनी मांडलेल्या आहेत त्याच मी सभागृहामध्ये समर्थनही केलेलं आहे आणि माझी भूमिकासुद्धा वेळोवेळी स्पष्ट केली आहे.
हम्म, हम्म. हम्म. हं. हं.
त्यामुळे मी मराठा आंदोलन आंदोलन झालं झालं त्यामध्ये सुद्धा मी सहभागी झालो होतो, पदयात्रेमध्ये सम साम म्हणजे मी सहभागी झालो होतो आणि मराठा आरक्षणासाठी मी माझ्या पद्धतीने सभागृहामध्ये माझे विषय मांडलेले आहेत.
हो. हो.
मी केलेले विधानं ही रेकॉर्डवर आहेत, यूट्यूबवर आहेत, टेलिव्हिजनवर आहेत, सगळीकडे उपलब्ध आहे. माझा स्टँड सत्तेमध्ये असताना सुद्धा तोच आहे, आजही तोच आहे आणि भविष्यातसुद्धा आरक्षण मिळालं पाहिजे माझी भूमिका आहे.
हं.
त्यामुळे मराठा समाज ॲज सच माझ्या विरोधात नाही आहे.
हं.
विरोधात गेलेली मंडळी यांनी मराठा समाजाचा राजकीय उपयोग करून घेण्याकरता हा सगळा डाव काही लोकांचा आहे, मोजक्या लोकांचा.
हं. हं.
मराठा समाजाचे आंदोलनामध्ये असलेल्या लोकांचा माझ्याबद्दल त्यांना खात्री आहे.
हं.
मी काही समाजाला वेठीस धरलेलं नाही, समाजाचा वापर माझ्या राजकारणाकरता मी कधीच केलेला नाही, पण समाजाला मदत व्हावी ही माझी भूमिका आहे. आणि जरांगे पाटलांना भेटूनही मी आलो आठ दिवसा दहा दिवसापूर्वी, त्यांनाही मी सांगितलं, म्हटलं मी तुमच्या वतीने शासन स्तरावर, आता मी केंद्रात गेलेलो आहे, तिथे असो राज्यात असो, मी तुम्ही सांगितलेली कामाचा पाठपुरावा मी करण्याकरता मी तुमच्याबरोबर आहे, हे जाहीरपणे मी सांगितलेलं आहे.
हं. हो. हं. हं. हं.
त्यामुळे माझा हेतू काय पॉलिट मराठा समाजाचा विषय हा पॉलिटिकल नाहीच आहे, हा सामाजिक विषय आहे.
हं.
आणि मराठा समाजाच्या चळवळीला बदनाम कोणी करत असेल तर ही राजकारणातली घुसलेली मंडळी ही स्वतःच्या कामाकरता वापर मराठा समाजाचा करत आहे, हे दुर्दैव आहे. मराठा समाजाला आरक्षण मिळवण्याकरता जे काही करणं गरजेचं आहे ते मी केल्याशिवाय राहणार नाही.
अच्छा, तुमचे उमेदवार प्रतापराव चिखलीकर काय अजेंडा घेऊन लोकांमध्ये जात आहेत? म्हणजे भाजप पक्षाचा काय अजेंडा आहे, काय विजन आहे?
भाजपचं विजन आहे विकसित महाराष्ट्र भारताचं.
हं.
आमचं विजन भारताबरोबर महाराष्ट्र आणि महाराष्ट्राबरोबर नांदेड, हे समीकरण आम्हा सर्वांचं आहे.
हं. हं.
आमचा विकसित भारताचा अजेंडा, विकसित महाराष्ट्राचा अजेंडा, पायाभूत सुविधा निर्माण झाल्या पाहिजे, शेतकऱ्यांना मदत झाली पाहिजे, महिलांचं सक्षमी सक्षमीकरण करण्याच्या हितमत महिलांना मदत झाली पाहिजे, बचत गटांना फायदा झाला पाहिजे, महिलांच्या कॅन्सरसारख्या असाध्य रोगाकरता सुद्धा आधी तुम्ही जाहीरनामा दिलेल्या गोष्टीचा फायदा झाला पाहिजे, पीक विमा क्लिष्ट पद्धती सारून चांगल्या पद्धतीने पीक विमा लोकांना उपलब्ध झाला पाहिजे, किमान आधारभूत किंमत बावीस वेगवेगळ्या क्रॉप्सला त्यांनी जे देऊ केले त्यांना शेती उत्पादनाला, हे सुद्धा उल्लेखनीय आहे.
हं. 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 हं.
त्यामुळे ओव्हरऑल देशाचं डेव्हलपमेंट, तीर्थक्षेत्रांचा विकास, राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर मोदींची असलेली छवी आणि त्यांना मिळणारा मानसन्मान, म्हटलं पुष्कळच्या गोष्टी आहेत की देशाला खूप एक मोठी छलांग मारण्याकरता मोदींचं नेतृत्व हे निश्चित उपयुक्त ठरलेलं आहे.
या लोकसभा निवडणुकीमध्ये राम मंदिराचा मुद्दाही तितकाच इम्पॅक्ट करतोय आणि आम्ही लोकांमध्ये गेलो तर तेव्हाही त्या रिॲक्शन आल्या होत्या. राम मंदिराच्या मुद्द्यावरनं मराठवाड्यात तो मुद्दा तितका महत्त्वाचा ठरणार आहे का मतदारांना? कारण की काही लोकांनी पाण्याची समस्या काढली आहे, हमी हं.
आहेत ना, पाण्याची समस्या आहेत, रस्त्याची समस्या आहेत, इलेक्ट्रिसिटीच्या समस्या आहेत, शेतीच्या विजेच्या समस्या आहेत. समस्या आहेत ना, त्या समस्येवर पुढे मात करून गेलं पाहिजे.
हं. हं.
या समस्या कुठल्या इलेक्शनमध्ये नव्हत्या.
हं.
तीव्र उन्हाळा असला की पाण्याची टंचाई होते, लोकांना पाणी उपलब्ध करून द्यावं लागतं, टँकर्स उपलब्ध करून द्यावं लागतात.
हो. हं.
विजेची जी लोड शेडिंग होते ती कमी कशी कमी करता येईल, शेतकऱ्यांच्या शेताला वीज कशी, हे हे विषय आहेत आणि त्याच्यावर वेळोवेळी महाग लक्ष देऊन मदत करावीच लागते. त्यामुळे हे विषय काही संपलेले नाही, ते आहेत आणि ते विषय मागच्याही सरकारमध्ये होते, आज याही सरकारमध्ये ते विषय समोर येत आहेत. त्यामुळे या विषयाला युद्ध पातळीवर हाताळून या विषयाला मार्ग काढला पाहिजे असं माझं मत आहे. दुसरा प्रश्न तुमचा?
अ, याचा हमी भावाचा होता आणि रस्त्याचा होता.
हो आहे ना, रस्त्याचे प्रश्न. आम्ही उलट नांदेड जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त रस्त्याची कामं ही मी असताना करून दिलेली आहेत. रस्त्याचे प्रश्न अजूनही काय पूर्ण संपलेले नाहीत, आहेत. रेल्वे इन्फ्रास्ट्रक्चर पाहिजे, विमानसेवा पाहिजे.
हं.
जे आम्ही आता विमानसेवा सुरू झाली नांदेडला, आगामी काळामध्ये वंदे भारत एक्सप्रेस आली पाहिजे, हा आमचा प्रयत्न आहे.
सुरू झाली. हां. हं. हं.
नांदेड लातूर कनेक्टिव्हिटी झाली पाहिजे, ही हा आमचा प्रयत्न आहे.
हं.
त्यामुळे कामं न संपणारी आहेत, परंतु ते जिद्दीने फॉलोअप करून सरकारकडून त्यासाठी मदत होईल अशा पद्धतीचं नियोजन आम्ही सर्व पाच खासदार जिल्ह्यातले पाच खासदार होणार आहेत.
हं, हं, हं. हं.
लातूर, नांदेड, हिंगोली, राज्यसभेचे दोन खासदार, असं मला आणि गोपछेडे असे मिळून पाच खासदार आहेत.
हं.
पाच खासदार म्हणून अजेंडा विकासाचा घेऊन आम्ही जाणार आहोत पुढे.
अच्छा, अच्छा. सर, तुमच्या राजकीय कारकिर्दीवरती येते. सत्याऐंशी सालात तुम्ही पहिल्यांदा जेव्हा लोकसभेमध्ये निवडून गेला होतात अत्यंत तरुण वयात, तेव्हा तुम्ही राजीव गांधींसोबत तुम्हाला म्हणजे संसदेत तुम्ही त्यांना पाहिलंय, तर काय आठवणी आहेत राजीव गांधी यांच्या?
आहेत ना, माझे राजकीय कार्य करिअर जे आहे ते तत्कालीन पंतप्रधान राजीव गांधी यांना प्रचंड बहुमत, टू थर्ड मेजॉरिटी ही त्यावेळेस होती आणि त्या मेजॉरिटी वेळेस मी इथल्या पोटनिवडणुकीमध्ये नांदेडहून निवडून लोकसभेवर गेलो होतो.
हं. हो.
वयाच्या सव्वीसाव्या वर्षी मी लोकसभेत त्यावेळेस सुरुवात केली होती. त्यामुळेच राजीव गांधींच्यामुळेच मला राजकीय कारकीर्द सुरुवात झाली हे मला निश्चितच मान्य करावं लागेल.
हं. अ, तेव्हाच्या लोकसभेच्या प्रचाराच्या काळात नरसी इथे त्यांची अ, सभा झाली आणि त्यानंतर पेर हां, शेवटची सभा होती, तेव्हा तुम्ही त्यांना पाहिलं, ऐकलं.
जायचं शेवटची सभा.
काय त्या सभेमधल्या आठवणी आहे जे तुम्ही सांगू शकता, जे राजीव गांधींची ती शे- शेवटची सभा ठरली होती?
नाही, माझ्या स्मरणामध्ये आहे राजीव गांधींची सभा नांदेडला व्हायच्या, गांधी परिवाराच्या सभा नांदेडला नेहमी झालेल्या आहेत.
हां.
मग त्याच्या अगोदर संजय गांधी असताना त्यांची सभा झालेली आहे, राजीव गांधींची झालेली आहेत, इंदिराजींची बहुधा झालेली आहे नांदेडमध्ये.
हं.
त्यामुळे या सगळ्या सभा आम्ही फार त्यावेळेस सक्रिय राहून व्यवस्थितपणे मोठ्या सभा झाल्या होत्या. राजीव गांधींची शेवटची सभा ही नरसीला झाली, तिथूनच ते श्रीपेरंबुदूरला रवाना झाले होते.
हम्म. हो.
त्यामुळे ती सभा तर निश्चित आमच्या स्मरणामध्ये. त्या त्यानंतरच अतिरेकी हल्ल्यामध्ये, बॉम्बलास्टमध्ये ते शहीद झाले होते.
हो.
असा तो कालावधी होता. तो एक दुःखद क्षण आहे, परंतु नांदेडची शेवटची ती आठवण आहे.
हम्म, हम्म. गांधी कुटुंबाव्यतिरिक्त, म्हणजे आता तुम्ही भाजपमध्ये आहेत, पुन्हा मी एक प्रश्न विचारते त्या बाबतीत की गांधी कुटुंबाच्या व्यतिरिक्त राष्ट्रीय पातळीवरती काँग्रेसला अजूनही चेहरा नाहीये का आजच्या स्थितीमध्ये?
मोदींचं स्टेचर आणि मोदींचं जे काम आहे मागच्या दहा वर्षामध्ये, त्यांची उंची एवढी आहे की त्या तुलनेमध्ये बाकी इंडियाचं अलायन्स जे आहे ते फार कमी पडतं आहे.
हां. हम्म, हम्म. हम्म.
आणि इंडिया अलायन्स हे वास्तव असं आहे की ते अस्तित्वात येण्याच्या अगोदरच ते म्हणजे हे झालेलं आहे, विस्कळीत झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
मोठे मोठे पक्ष सोडून गेलेले आहेत, कोणालाही शाश्वती वाटत नाही इंडिया अलायन्स टिकेल म्हणून.
हम्म.
नितीश कुमार गेले, ममता बॅनर्जी वेगळ्या झाल्या, आम आदमी पार्टीचं लिमिटेड ठिकाणी अलायन्स झालेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळे मेजर प्लेयर्स यातले संपलेले आहेत आणि आता जे काय आहेत ते प्रयत्न करतायत, बघूया काय होतं.
हम्म. मोदी वर्सेस को हू असा प्रश्न विचारला जातो तेव्हा चेहराच नाहीये लोकांच्या समोर.
होतोच ना, नाकारतो ना. तुलनात्मक दृष् तुलनात्मक दृष्ट्या तशी परिस्थिती अजिबात दिसत नाही आहे की मोदींच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय इमेज जी आहे किंवा त्यांची जी उंची आहे तिला मॅच करणं इतपत आजची तरी परिस्थिती दिसत नाही आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. आता म्हणजे गेल्या काही काळात राहुल गांधी ज्या सक्रियपणे सहभाग घेत आहेत आणि प्रियंका गांधी कुठेतरी मागे दिसत आहेत, मग पक्षाला असं वाटत नसेल का, म्हणजे तुम्ही पण त्या पक्षामध्ये होता बराच काळ, प्रियंका गांधींना पुढे आणलं जात नसेल का, त्यांना लीड दिलं जात नसेल का?
असे पक्षाचे स्ट्रॅटेजीचा भाग असू शकतो, एकाच दोन दोन पॉवर सेंटर्स नसावे कदाचित, हाही हाही भाग असू शकतो.
अच्छा.
पण ठीक आहे, आता त्यांचा तो स्ट्रॅटेजीचा भाग आहे आणि राहुल गांधी असो किंवा प्रियंका गांधी असो, ठीक आहे, पक्षाचं नेतृत्व करतायत, हा भाग वेगळा. परंतु त्या सगळ्या इवन राज लोकसभेच्या संपूर्ण जागासुद्धा किंवा ब जास्तीच्या जागासुद्धा हे काँग्रेस लढू शकत नाही आहे.
हम्म.
तर मग गव्हर्नमेंट फॉर्मेशन करण्यामध्ये कितपत यश मिळेल हा हा मोठा प्रश्न आहे.
हम्म. तुमचे वडील शंकरराव चव्हाण माज महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री, उत्तम प्रशासक मानले जायचे आणि त्यांच्याबद्दलचा एक किस्सा आम्ही दरवेळेस वाटतो की त्यांना हेडमास्तर म्हटलं जायचं. मंत्रालयात साडेदहाच्या आत कोण येतंय याच्यावरती ते लक्ष ठेवायचे, मग त्या मंत्रालयातले कामं झाल्यानंतर ते जनता दरबार घ्यायला लावायचे. त्याबद्दलच्या तुमच्या काय आठवणी आहेत वडिलांच्या बद्दलच्या?
नाही, ते एक शिस्तप्रिय नेते होते, कठोर प्रशासक होते.
हम्म.
काम त्यांचं पकड प्रशासनावर पकड होती, हा वास्तव आहे. आणि तो कालावधी वेगळा होता, त्यांचा जो कालावधी होता त्यावेळेस राजकीय परिस्थिती अतिशय वेगळी होती त्यावेळेस. त्यामुळे त्यावेळेसुद्धा काँग्रेसला मोठे कठीण काळ पाहावा लागला, विशेषतः एमर्जन्सीनंतर काँग्रेसची फार पिछेहाट झाली. हे वास्तव एकोणीसशे पंच्याहत्तरचा कालावधी आहे, पंच्याहत्तर शहात्तरचा. त्यामुळे त्या आठवणी आहेत मला, मी स्वतः सगळ्या गोष्टी जवळून पाहिलेल्या आहेत. माझी राजकीय सुरुवातच त्या दिवसात त्या कालावधीमध्ये झालेली आहे आणि माझ्या राजकारणाची सुरुवातच तो त्या दिवसापासून, म्हणजे साधारण शालेय शिक्षणानंतर कॉलेजमध्ये मी गेलो आणि त्यानंतर एक्क्याऐंशीच्या आसपास मी सक्रिय राजकारणात उतरलो. हा त्यातला तो ती बॅकग्राऊंड आहे. आणि तो कालावधी वेगळा होता, चॅलेंजेस वेगळे होते, आव्हानं वेगळी होती, राजकीय परिस्थिती वेगळी होती.
तेव्हा तुमचे वडील सी एम असताना सुद्धा मुंबईत त्यांचं घर नव्हतं असं
गोष्ट खरी आहे ना. आम्ही आमदार निवा मुख्यमंत्री पदाहून त्यांनी राजीनामा दिला आणि मग घर नव्हतं मुंबईमध्ये, त्याच्यामुळे आमदार निवासात राहिलो आम्ही.
तुम्ही हॉस्टेलला असायचात तेव्हा तुमचे वडील सी एम होते, तेव्हा काय हवा केली अशी कॉलेजमध्ये मी मुख्यमंत्र्याचा मुलगा?
नाही नाही, मला हवा माझी कधी करायची गरजच पडली नाही. मी कोणाचा कोण आहे सांगण्या सांगण्याची मला आवश्यकताच भासली नाही. एक माझं स्वतःचं एक इंडिव्हिज्युअल जे काही व्यक्तिमत्व होतं आणि मला एक नॉर्मल व्यक्ती म्हणून राहायची मला नेहमी आवड आहे. राजकारण हे तात्पुरतं क्षणभंगूर असा विषय आहे, आज आहे उद्या नाही, सत्ता आज आहे उद्या नाही आहे. आणि मग तुमचं जे काही म्हणजे रेकग्निशन आहे, ओळख आहे, ती स्वतःची वेगळी असली पाहिजे. राजकारणाचं कोणाचं कोण आणि त्यातून तुमच्याबद्दलचे इम्प्रेशन हा काय विषय मला कधी पटलेला नव्हता आणि मी त्या पद्धतीने कधी विचार, आजही माझ्या मुली दोन आहेत, ते सुद्धा फारच वेगळ्या पद्धतीने आजपर्यंत वाढलेले आहेत. त्यांनासुद्धा असं काही आयडेंटिटी स्वतःची की त्या माझ्या मुली म्हणून त्यांना काही महत्त्व वेगळं आहे असा विषयच नाही. अतिशय नॉर्मल आमची फॅमिली आहे.
तेव्हाच्या आणि आताच्या काळात जरा फरक आहे. तेव्हा तुम्हाला काही आव्हानं होती की की मुख्यमंत्र्याचा मुलगा म्हणून राजकारणात येणं, समाजकारणात येणं, काय चॅलेंजेस असतात
त्यावेळेस सुद्धा? आपण म्हणतो ना घराणेशाही, घराणेशाही नाव लेबल लावण्या इतपत विषय चालायचेच ना. मग ज्यांनी माझ्यावर टीका घराणेशाहीमधून आलेलं हे नेतृत्व असं म्हणायला जे होते ते स्वतः नंतर त्यांनी तेच अवलंबून केलं. मुद्दा असा आहे, अतिशय ज्याला म्हणू की सोयीप्रमाणे हा शब्द वापरला, शब्दप्रयोग केला जातो. माझ्या मी त्यावेळेस त्या जनरेशनमधला बहुधा पहिला व्यक्ती असेल की यांच्या वडील मुख्यमंत्री आणि मी राज्याचा खासदार म्हणून संधी मला मिळते. अर्थात ते केंद्रात राज्यात आले, त्यांची जागा रिक्त झाली आणि त्या जागेवर राजीव गांधी यांनी मला संधी दिली. हा त्याचे बॅकग्राऊंड आहे. त्यानंतर अजित पवार पण त्याच वेळेस आले, सुप्रिया सुळे त्यानंतर आल्या. या सगळी जी टीम आहे ही आपोआप सगळ्याच पक्षामध्ये अखिलेश यादव आले किंवा विलासराव देशमुखांचे मुलं आली किंवा आज पाहतोय आपण सगळीकडे प्रत्येक घरातलं कोण ना कोण तर आहेच. मग त्यावेळेस आमच्यावर टीका तेवढीच व्हायची, पण आज ते जस्ट जे लोक त्यावेळेस टीका करत होती ते आज या विषयावर कोणी बोलतच नाही आहे.
हं.
आमचं म्हणणं हा मी आज तोही माझा स्टँड तेव्हाही होता की शेवटी तुम्ही लोकांमधून निवडून येणं याला महत्त्व आहे.
हं. हं.
तुम्ही कोणाचे कोण आहात म्हणून तुम्हाला लोकं ॲक्सेप्ट करतील असं नाही आहे. लोकं तुम्हाला ज्या अर्थी निवडून देतात त्या अर्थी तुमचं लिडरशिप ॲक्सेप्ट करतात आणि तुम्हाला संधी लोकांनी दिलेली आहे.
हं.
म्हणून तुम्ही कुठल्या घराण्यातले आहात किंवा कुठल्या कोणाचे मुलं आहात हा काय विषय फार गौण आहे.
हं, हं. निश्चितच सर, तुम्ही आम्हाला बराच वेळातला वेळ काढून दिला, thank you so much. आणि आमच्या लगावबत्ती चॅनलच्या माध्यमातून तुम्ही जनतेला काय मेसेज द्याल तेवढा आमच्या एक कॅमेरामध्ये बघून एक मेसेज.
या निवडणुकीत मतदान भाजपला करा आणि देशाची जी बत्ती लागलेली आहे ती नेहमी अशीच उजेड देत राहो आणि मोदीजींचं नेतृत्व सक्षमपणे पुढचे पाच वर्ष देशाला पुढे नेत राहो असं ठरवू.
आमच्यासारख्या माध्यमांना पण प्रोत्साहन द्यायला पाहिजे, सबस्क्राईब करायला सांगा ना.
मला आनंद आहे, तुमचं चॅनलच असं आहे lagavbatti. आता बत्ती कुठल्या बाजूला लागते हा भाग वेगळा. एक अतिशय शब्द जो प्रयोग आहे lagavbatti, तो असा शब्द प्रयोग आहे की वेगवेगळे अर्थ त्याला निघू शकतात, पण तुम्ही चांगल्या अर्थाने ह्या ठिकाणी हा शब्द घेतो. lagavbatti म्हणजे अंधाराकडून प्रकाशाकडे lagavbatti असा माझा शब्दप्रयोग हा मी समजतो. आणि मोदीजींनी अंधाराकडून उजेडाकडे जाण्या इतपत नेतृत्व सक्षमपणे हे देशाचं करत आहे. देशाचा अंधकार दूर करून बत्ती लावूनच देश पुढे न्यायचा आहे, हीच आमचं ध्येय आहे.
Thank you so much. ही मुलाखत तुम्हाला कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लगावबत्तीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.